श्री स्वामी समर्थ. आज आहे रथसप्तमी. रथसप्तमी ही भगवान सूर्याचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. रथसप्तमीलाच सूर्यदेवाने अवतार घेतला होता आणि तो हिरे जडवलेल्या सोन्याच्या रथावर बसला होता. दरवर्षी हा सण माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या 7व्या दिवशी साजरा केला जातो. सूर्यदेव हे एकमेव असे देव आहे ज्यांचे दररोज दर्शन होते. हिंदू धर्मात सूर्यदेवाला विशेष महत्त्व आहे. सूर्यदेव हे मान सन्मानाचे कारक आहे. अशा या सूर्यदेवाला माघ महिन्यातील सप्तमी तिथी समर्पित आहे, म्हणून या तिथीला रथसप्तमी म्हणून ओळखले जाते. रथसप्तमीला सूर्यपूजन कसे करायचे? पौराणिक कथेनुसार सूर्यदेव आदिती कश्यप यांचा पुत्र आहे. सूर्यदेवाचा जन्मदिवस म्हणून रथसप्तमी साजरी केली जाते. रथसप्तमीच्या दिवशी सूर्यपूजनाला विशेष महत्त्व आहे. त्यानुसार सूर्यपूजनासाठी सूर्योदयापूर्वी स्नान करावे. त्यानंतर तांब्याच्या कलशातून सूर्याला अर्घ्य द्यावे. त्या दिवशी तुळशीपुढे 7 घोड्यांच्या रथात स्वार झालेल्या रांगोळी किंवा चित्र काढून महिला त्याचे पूजन करतात. यावेळी अंगणात दीपप्रज्वलन करून सूर्यदेवाला भाताचा नैवेद्य अर्पण करावा. पूजनानंतर सूर्यदेवाची आरती करावी. जय जय जगत्महरणा दिनकर सुख किरणा, उदयाचल जगभासक दिनमणी शुभ स्मरण. जय देव जय देव जय भास्कर सूर्या, विधिहरी शंकर रूपा जय सुखरवर्या. पद्यासन सुखमूर्ती सुहास्य वरदना, पद्य करा वरद प्रभू भास्वत सुख सदना. कनकाकृतिरथ एकचक्रांकित तरणी, सप्तनानाश्वभूषित रथिता बैसुनी. जय देव जय देव जय भास्कर सूर्या, विधिहरी शंकर रूपा जय सुरवर्या. योजन सहस्त्र द्वे द्वे शतयोजन दोनी, निमिषार्धे जग क्रमिशी अद्भुत तव करणी. जगद्भूत वस्ती प्रति प्रलय करणा, करुणा दयारूपा ब्रह्मपारात्वर पूर्ण तुम अद्वय तद्रूपा. जय देव जय देव जय भास्कर सूर्या, विधिहरी शंकर रूपा जय सुरवर्या. तत्वपद व्यतिरिक्ता अखंड सुखरूपा, अनन्य तव पद मौनी वंदित चिंद्रपा.
जय देव जय देव जय भास्कर सूर्या, विधी हरिशंकर रूप जय सुखरवर्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.